काल नारायण चिंचोली मध्ये विरोधकांच्या सभेत सभा चालू असताना एक जण उतरून ग्रामस्थ म्हणला की आम्ही तुमचा प्रचार करणार नाही अभि दाबा पाटलांचा आणि तिथारीचा प्रचार करणार शिंदे होतेच पूरक वातावरण दिसायला लागले याबद्दल काय सांगा मला या भागातल्या सर्व मतदाराचा मला अभिमान आहे या भागातला सर्व मतदार हा एका शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि या भागातल्या काही नेत्यांनी जरी त्यांच्या बाजूने बोलत असतील तर त्यांना देखील योग्य मार्गावरती या असं सांगून त्या भागातल्या लोकांना योग्य पद्धतीनं आपल्याला रस्ता चुकला आहे आणि ही लोकं पवारसाहेबाच्या पाठीशी आहेत पवारसाहेबाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करणार आहे हा विश्वास आज सामान्य माणसापर्यंत पोचला आहे आणि तो आवाज म्हणून कालच्या सभेत तो बोलला बाईक रॅली असेल हो प्रचारसभा असेल गव्हर्नमेंट असेल कॉर्नपंचा असेल कुठ्या प्रमाणात गर्दी आपल्या मागे होती मी आपल्याला बोलल्याप्रमाणे ही सगळी गर्दी ही देशाचे नेते शरदचंद्र पवारसाहेबांमुळे आहे पवारसाहेबांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसामुळे या भागामध्ये पवारसाहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि मी त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून आज या निवडणुकीत मला संधी मिळाली आहे आणि मला देखील मी शेतकऱ्याचा पोरगा आहे त्यामुळं रात्रीचा दिवस करून मला दिवसातले वीस ते बावीस तास त्या ठिकाणी मी प्रचार करतो आहे त्यामुळं त्या वीस ते बावीस तासामध्ये प्रचार आला त्या ठिकाणी तरी देखील मला वेळ पुरत नाही आणि सातत्यानं लोकांमध्ये असल्यामुळे आणि मी निवडणुकीपुरताच आज लोकात नाही तर मी गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी लोकांमध्ये राहतोय मिसळतोय बोलतो आहे असतो आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून या उमेद या निवडणुकीत मला जो प्रचंड असा प्रतिसाद मिळतो त्याचं हे आहे आता करे तुम्ही सध्या इथे शेजारी असणारे बोशा गावातले जे गणेश पाटील आहेत हे राष्ट्रवादीच्या ह्याच्यातच आहेत पद आहे त्यांना तर ते कुठे या ह्याच्यामध्ये तुमच्यासोबत नाही त्यांच्याशी काय चर्चा झाली आहे का आणि त्यासंबंधित काय त्यांच्याशी माझी आमचे नेते गणेशदादा पाटील साहेब यांची चर्चा झाली आहे मी त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांच्याशी चर्चा होऊन मला खात्री आहे इथे शरदचंद्र पवारसाहेबांची हातबळकट करण्यासाठी या ठिकाणी पवार साहेबांच्या उमेदवाराला निवडून देतो महायुतीचे सगळे जे मंडळी आहेत ते चुतारी सगळीकडनं घेरायला लागले असं वाटतं आणि आपण या मतदारसंघाचं जर बघितलं तर महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी राज्यामध्ये निवडणूक असताना या मतार माडा मतदारसंघात मात्र महाविकास आघाडीचा मी उमेदवार आणि महायुतीचे मात्र दोन उमेदवार एक डमी उमेदवार आणि एक पुरस्कृत उमेदवार असं आपल्याला चित्र व्हायला मिळते या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं मी लढत असताना त्यांना तिकीट मिळालं नाही आणि मग मराठा समाजाचा जनंगे पाटील साहेबावरती बोलल्यामुळं भाजपावरती मराठा समाजाचा रोष असल्यामुळं मराठा समाज मतदान करणार नाही या भीतीपुटे त्यांनी त्या ठिकाणी महायुक्तीकडनं उमेदवारी न घेता भाजपाचा त्यात योग म्हणून त्यांनी या निवडणुकीत अपक्ष उभारण्याचं ठरवलं आणि त्यांनीच त्या ठिकाणी महायुतीला उमेदवार दिला तिरंगी करण्याचा प्रयत्न केला परंतु कित्येक ठिकाणी गेल्यानंतर गेले, गेले पंचवीस वर्ष त्यांनी ज्या पक्षावरून निवडणूक लढली त्या ठिकाणी गेल्यानंतर समोरच्या प्रचारात बोलल्यावर बबनदादा साहेबांचंच ही चिन्ह असल्यामुळे त्या चिन्हाचंच आज प्रचार होतोय आणि मग त्या निवडणुकीत शिंदे कुटुंबालाच तो माहितीच्या उमेदवाराचा फटका बसतोय असं त्यांना जाणवल्यामुळं माहितीच्या प्र उमेदवाराचा प्रचार हळूहळू थंड करत बंद करतील आणि हा माहितीचा उमेदवाराचा पाठिंबा देखील कदाचित अपक्ष उमेदवाराला मिळेल असं काहीतरी चर्चा देखील आमच्या कानावडीत आहे आणि खूप काही त्या ठिकाणी आपण बघितलं आहे या राज्यामध्ये सरकार येताना पन्नास खोके म्हणून आपण ऐकलं आहे तसं ह्या तालुक्यामध्ये मतदारसंघात देखील आता खोक्यांचं सरकार येण्याची शक्यता आहे आणि महायुतीकडं खूप मोठा त्या ठिकाणी वेगवेगळ्या शक्ती आहेत त्यामुळे या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांनी अपक्ष उमेदवार रणजित शिंदेंना पाठिंबा दिला तर नवल असेल असं काही वाटत नाही अपक्ष उमेदवाराला ना मत म्हणजे भाजपला मत असं देखील चर्चा आहे की हो अपक्ष उमेदवाराला मत म्हणजे भाजपलाच मत ही जनसामान्यांमध्ये भावना तयार झाली आहे आणि शिवाजी सावंत सरांनी स्पष्ट सांगितलं की महायुतीला आमदार देण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही शिंदेच्या पाठीमागं अपक्ष उमेदवाराचे आहे आज आपण ऐकलं असेल करमाळ्यामध्ये शिंदे शिंदेसाहेब बोलले देते की त्या ठिकाणी संजय मामाला मी मंत्री करतो याचा अर्थ काय त्यांचं ऑलरेडी माहितीमध्ये साठं झालं आहे ते भाजपाच्या संपर्कात आहेत आणि भाजपाचेच ते उमेदवार आहेत त्यामुळेच त्यांनी अजितदादा पवारसाहेबांना सोडले बबनदादांची दादांची लायकी नसल्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळलं नाही असं काही दिवसापूर्वी धरेसे दादांनी म्हटलं होतं त्याला परती उत्तर बबन दादांनी दिलेलं आहे तेवीस तारखेला दिसेल की कोण किती लायकीचं आहे काय सांगू शकता नाही काय आहे की दादासाहेब माझ्यापेक्षा खूप मोठी वयान असल्यामुळं आणि ते ज्येष्ठ असल्यामुळं मी त्यांच्यावरती बोलण्या माझी पात्रता नाही मी बोलणारी नाही तीस वर्ष केलेली विकास कामे आणि कोण पे या सगळ्यांचा हिशोब तुम्ही मागता समोरच पे याबाबत काय माझ्या मगाशी बोलताना पण मी सांगितलं की निवडणूक म्हणजे परीक्षा आहे निवडणुकीमध्ये वीस तारखेला आमचा पेपर लिहिला जाणार आहे पेपर सोडवायचा आहे आणि तेवीस तारखेला आमचा निकाल लागणार आहे आता तुम्ही बघत असाल तर मी प्रामाणिकपणे रात्रीचा दिवस या चोवीस तासातले वीस तास वी बावीस तास अभ्यास करतो आहे करकमच्या पाण्याचं काय करायचं उपसा सिंचनला कसं आधीचं पाणी आणायचं दहा मीटरचे बांधारे करायचे या ठिकाणी केळी संशोधन केंद्र करायचं असेल ड्रायफोट असेल म माड्यातल्या सुखसुविधा करायचे असतील मागे माड्यातली बाग असेल खैराव पाणी उपसा सिंचन असेल फडसाळी गावाचा विषय असे असं असंख्य विषय त्या ठिकाणी मी बोलतोय म्हणजे मी माझा पेपर सोडतो आणि समोरून मात्र उमेदवार तोंडात बसलाय आणि त्यांचे वडील दादासाहेब त्या ठिकाणी पेपर सोडवताना त्यामुळं नक्की गोष्ट काय आहे ती कळेल एक नंबर एक नंबरला अभिजित पाटील आहेत आणि दोन नंबरला तुमचंही नाव आहे अभिजित पाटील यामुळे काय मताला काय फटका बसवू शकेल का मतदारांची मतदारांची काय गपलत होऊ शकेल का याच्याबद्दल काय सांगा निवडणुकीतच नाही तर प्रत्येक निवडणुकीत त्यांनी फसवायचं काम केलंय आणि कित्येक शेतकऱ्याच्या नावावरती कर्ज काढून शेतकऱ्यांना फसवले सिबिल खराब केले कितीतर जणांचे परस्पर नाव